विद्यार्थ्यांना शालेय जीवनात शिक्षणाव्यतिरिक्त कौशल्य शिक्षण मिळावं, त्यांचा आत्मविश्वास वाढावा व करिअरच्या नवीन संधी त्यांना माहीत व्हाव्या म्हणून कॉज टू कनेक्ट फाउंडेशन अंतर्गत मल्टी स्किल फाउंडेशन कोर्सची सुरुवात करण्यात आली. या कोर्सची सुरुवात दोन हजार सतरा साली नवकृष्णावली स्कूल येथे करण्यात आली असून सूरज फाउंडेशनने कॉलेज टू कनेक्टवर दाखवलेला विश्वास हा खूप महत्त्वाचा ठरला. त्यांच्या याच विश्वासामुळे आज आपणाला हे नवीन पर्व बघायला मिळतं. या कोर्सचा उपयोग फक्त शहरी भागातील विद्यार्थ्यांना न मिळता ग्रामीण भागातीलही विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळावा म्हणून स्किल्स ऑन व्हील्स बसची निर्मिती करण्यात आली. दोन हजार एकोणीसपासून स्किल्स या बसच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत हे कौशल्य शिक्षण पोहोचवलं जातं. या कोर्समध्ये प्रात्यक्षिकांवर भर दिला जातो, त्यामुळे विद्यार्थ्यांच्यातला आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत होते. अशा कौशल्य शिक्षणाच्या नव्या पर्वाला आज या बसच्या माध्यमातून सुरुवात झाली. आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे Shri Shubham Gupta, commissioner S M K, Shri Pravin Lunkad, संस्थापक Suresh foundation, Shri Girish Chitale, agro food director, doctor Shri Milind Killedar, eye specialist, Sau Sangeeta Pangle, director Suraj foundation, Shri N G Kamat, secretary Suraj foundation, Shri Aniruddha Bansode, संस्थापक कॉज टू कनेक्ट फाउंडेशन, सौ दीपाली खैरमोडे, प्रोग्राम ऑफिसर, श्री सुफियान नदाफ, समन्वयक कॉज टू कनेक्ट फाउंडेशन हे मान्यवर आजच्या कार्यक्रमाला लाभले. कार्यक्रमाची सुरुवात बसच्या उद्घाटनाने झाली. आजचे प्रमुख पाहुणे श्री शुभम गुप्ता, डॉक्टर श्री मिलिंद किल्लेदार व श्री गिरीश चितळे यांच्या हस्ते फीत कापून बसचं उद्घाटन करण्यात आलं. बहुत कौशल्य अभ्यासक्रम हा दोन हजार सतरा साली सांगलीमध्ये सुरू झाला. तेव्हापासून आपल्यासोबत ज्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांचे संस्थापक, संस्थापिका, मुख्याध्यापक तसेच समन्वयक व शिक्षक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. श्री शुभम गुप्ता यांचे स्वागत श्री प्रवीण लुंकड यांच्या हस्ते करण्यात आलं. डॉक्टर श्री मिलिंद किल्लेदार यांचं स्वागत श्री अनिरुद्ध बनसोडे यांनी केलं. मल्टीस्किल फाउंडेशन कोर्स राबवण्याची संकल्पना खूप सुंदर आहे. तसेच या दोन संस्थांमार्फत असे वेगवेगळे उपक्रम राबवण्यात यावे अशी इच्छा शुभम गुप्ता यांनी व्यक्त केली. विद्यार्थ्यांना कौशल्य देण्याचं काम या बसच्या माध्यमातून होतं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी या दोनही संस्थांनी विचार केला, याबद्दल या दोनही संस्थांचे आभार मानले. नवीन कल्पना सुचवली, एक प्रयत्न केला, हा प्रयत्न खूप महत्त्वाचा ठरला अशा शब्दात श्री शुभम गुप्ता यांनी आपले मत व्यक्त केलं. पुढील वाटचालीसाठी मल्टी स्किल फाउंडेशन कोर्सला तसेच सूरज फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा दिल्या.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कौशल्य देण्याचं काम या बसच्या माध्यमातून होतं. हे करण्यासाठी खूप तळमळीने श्री अनिरुद्ध बनसोडे काम करतात, असे मत डॉक्टर श्री किल्लेदार यांनी व्यक्त केलं. त्यानंतर कॉज टू कनेक्ट फाउंडेशनचे संस्थापक श्री अनिरुद्ध बनसोडे यांनी मल्टी स्किल फाउंडेशन कोर्सची माहिती दिली. एका शाळेपासून पंचेचाळीसपर्यंत आपला हा कोर्स गावागावापर्यंत कसा पोहोचला, यामध्ये मोलाचा वाटा सूरज फाउंडेशनचा तसेच सर्व शाळांचा आहे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. या उद्घाटन प्रसंगी सर्व शाळांच्या संस्थापकांचे, मुख्याध्यापकांचे तसंच शिक्षकांचे श्री प्रवीण लुंकड यांनी आभार मानले. शाळेचा सिंहाचा वाटा आहे, असं त्यांनी मत व्यक्त केलं. या कार्यक्रमावेळी सांगली शिक्षण संस्थेचे श्री जोग, ब्रिलियंट इंग्लिश स्कूल शिरोळचे संस्थापक श्री रंगराव माने, टी डी लाड स्कूलचे समन्वयक श्री भाटे, सावरकर प्रतिष्ठानचे संस्थापक श्री नाम जोशी, मातोश्री तानुबाई दगडू खाडे स्कूलचे संस्थापिका सौ स्वाती खाडे तसेच अंकुर बालक मंदिरचे संस्थापक श्री पाटोळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची सांगता नवकृष्णा व्हॅली मराठी मीडियमचे मुख्याध्यापक श्री अधिकराव पवार यांनी केलं. आम्हाला अभिमान वाटतो, या मल्टीस्किल फाउंडेशनची सुरुवात आमच्या शाळेपासून झाली. तसेच सर्व मान्यवरांचेही त्यांनी आभार मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.